नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात ठळक बातम्या. टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं. वसमत येथे मुलीची छेड काढण्याच्या प्रकारावरून संतापाचे वातावरण. वसमत येथे रविवारी एका मुलीची छेड काढण्याचा प्रकार झाला. या घटनेने शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. हजारोचा जमाव पोलीस ठाण्यासमोर जमला होता. आरोपीला अटक करावी, कठोर कारवाई करावी, मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावे आदी मागण्या जमावाच्या होत्या. वाढलेला जमाव व उद्भवलेला पेचप्रसंग पाहता अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील ह्या वसमत येथे दाखल झाल्या होत्या. आरोपीवर गुन्हा नोंदवून आरोपीला अटक झाली आहे. आता मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आंदोलनकर्ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकाराने शहरात खळबळ उडवून दिली आहे. या प्रकाराची सखोल चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करणे अपेक्षित आहे. अपरंपार संस्थान तेलीमठ वसमत येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा. वसमत येथील वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्थान नागनाथ मंदिर येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा घेण्यात आला. या सोहळ्यासाठी दिगंबर शिवाचार्य महाराज थोरला मठ वसमत, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगावकर, महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरी, शिवचैतन्य शिवाचार्य महाराज हदगाव, आमदार राजू पाटील नवघरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या सोहळ्यात पंधरा दाम्पत्यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. तेलीमठ संस्थानच्या सभागृह बांधकामासाठी आमदार राजू पाटील नवघरे यांनी चाळीस लाख रुपयाचा निधी दिला आहे. समाज बांधवांनी मागणी करताच आमदार नवघरे यांनी निधी दिला आहे व बांधकामही पूर्ण झाले आहे. प्राण प्रतिष्ठा सोहळ्यात मार्गदर्शन करताना आमदार राजू पाटील नवघरे यांनी तेली मठासाठी पुन्हा चाळीस लाख रुपये देणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे समाज बांधवात आनंदाचे वातावरण आहे. लिंगायत समाजाच्या थोरला मठ, लासीन मठ संस्थांच्या सभागृह बांधकामासाठीही यापूर्वी राजू पाटील नवघरे यांनी निधी दिला आहे. त्यामुळे लिंगायत समाजात समाधानाचे वातावरण आहे.
मठाच्या जागा वाचविण्यासाठी समाजाचं काम केलंय, पण याच्या नंतरची जबाबदारी ही माझी आहे. त्यामुळे मी निश्चित समाज बांधवांना पुन्हा एकदा आश्वस्त करतो व थांबतो. माझा आवाज बसलेला आहे सर, त्यामुळे मला बोलता जास्त येत नाही, तरी सुद्धा या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्या कमिटीचे मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वास्तू उभा करण्याचा संकल्प आमच्या विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि आजच पुन्हा एकदा सन्माननीय आमदार राजूभैया नवघरे पाटील यांनी या मठासाठी वाढीव सभागृहासाठी आणखी चाळीस लाख रुपये मंजुरीसाठीचा प्रस्ताव मंत्रालयात पाठवला आहे. आणखी आठ दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर सुद्धा आम्हाला मिळेल आणि त्याचंही काम या ठिकाणी होईल. आमचा असा
कृष्ण मंदिर येथे अवतार दिन सोहळा. वसमत येथील श्रीकृष्ण मंदिर मंगळवार पेठ येथे श्री चक्रधर स्वामी तथा श्री गोविंद प्रभू अवतार दिन सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी परमपूज्य महानुभाव महाराज, विचारवंत, समाज बांधव, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आमदार राजू पाटील नवघरे यांनी सोहळ्याला हजेरी लावून उपस्थित मान्यवरांचे दर्शन घेतले व महापूजा केली. वसमत शहरातील गणेश मंडळांचे आमदार नवघरे यांनी घेतले दर्शन. वसमत येथे गणेश उत्सव अत्यंत उत्साहात साजरा होत आहे. शहरातील गणेश मंडळांनी उत्साहादरम्यान अनेक धार्मिक, सामाजिक कार्यक्रम हाती घेतले आहेत. शहरातील गणेश मंडळांना भेटी देऊन गणेशाचे दर्शन घेण्याचा उपक्रम आमदार राजू पाटील नवघरे यांनी राबवला आहे. गेल्या दोन दिवसापासून शहरातील जवळपास बहुतेक गणेश मंडळांना भेटी देऊन गणरायांचे दर्शन आमदार नवघरे यांनी घेतले आहे. तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांशी संवाद साधला आहे. तसेच गणेश उत्सवाच्या शुभेच्छा नागरिकांना आमदार नवघरे यांनी दिल्या आहेत. खाने आलम दरगाह येथे कव्वालीचा कार्यक्रम. वसमत येथे ईद ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वसमत येथील खाने आलम दरगाह येथे कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. कव्वालीचा कार्यक्रम अत्यंत बहारदार झाला. एकापेक्षा एक बहारदार कव्वालीचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने कव्वालीचे चाहते व समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आमदार राजू पाटील नवघरे यांनी हजेरी लावली. यावेळी खाने आलम दरगाह व्यवस्थापन मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान व त्यांचे सहकारी व समाज बांधव यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. दरवर्षी वसमत येथे हा सांस्कृतिक सोहळा अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांच्या पुढाकाराने होत असतो. या कव्वालीचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने कव्वालीचे चाहते या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. पहा या कव्वालीचा कार्यक्रम टायटल न्यूज नेटवर्कसोबत.
रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा चल रहा है। चल रहा है, मिल रही है, तेरा काम चल रहा है, मिल रही है, तेरा काम चल रहा है। उसे क्या मिटाए दुनिया जिसे आपने नवाजा, उसे क्या मिटाए दुनिया उसे आपने नवाजा, उसे क्या मिटाए दुनिया जिसे आपने नवाजा।